यापूर्वी सगळ्यांना पदं दिलेली आहेत, परंतु ज्यावेळेला पदं वाटप केली त्यावेळेला जे उपस्थित नव्हते आणि नवीन पॅनल पद्धतीप्रमाणे त्यात जी वाढ झालेली आहे त्याप्रमाणे पदं वाटप आज कल्याण पूर्व विभागामध्ये करण्यात आलेली आहे. त्यामध्ये शिवसेनेचे पदाधिकारी, महिला आघाडीचे पदाधिकारी, जवळजवळ 700 पदाधिकाऱ्यांना पत्र वाटप करण्यात आले. निवडणूक म्हणून काम कार्यकर्ते करत नसतात, तर अहोरात्र त्यांचं काम सुरू असतं. निवडणूक कधीही होऊ द्या, ते सज्ज असतात. त्याप्रमाणेच निवडणूक जाहीर झाल्यामुळे सर्व जोमाने कामाला लागलेले आहे. निश्चितपणे मागच्या वेळेला होत्या त्यापेक्षा जास्त सीट निवडून येतील. डॉक्टर श्रीकांतजी शिंदे खासदार यांच्या माध्यमातून त्यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे अनेक सुधारणा झालेल्या आहेत आणि अनेक जुन्या ज्या मागणी होत्या त्या प्रगतीपथावर आहेत. त्यामुळे निश्चितपणे लोकांना विकास हवा, कल्याण पूर्वचा विकास व्हावा म्हणून निश्चितपणे शिवसेनेला यश मिळणार.